उत्तम कापूस प्रकल्प कॉटन कनेक्ट व कृषी विकास व ग्रामीण प्रशिक्षण संस्था मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमानं काचनगाव येथील बी सी प्रमुख शेतकरी प्रणय अशोकराव साखरकर यांच्याकडे जैविक निविष्ठा केंद्राचे उद्घाटन गावातील सरपंच नंदा चिंचोलकर व बी सी शेतकरी व प्रकल्प व्यवस्थापक राजश्री इंगळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व नंतर क्षेत्र प्रवर्तक सुनील कांबळे व पूजा बाकडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व सचिन वडदकर व महेश महाजन यांनी जैविक निविष्ठा केंद्राचे महत्त्व व निंबोळी अर्क व दशपर्णी अर्क व गांडूळ खताचे फायदे सांगितले. गावात प्रकल्प कशा प्रकारे काम करतो व शेतकऱ्यांना आता आपल्याच गावात सेंद्रिय शेती करण्याकरिता प्रोत्साहन मिळणार आहे, अशी माहिती निलेश पानबुडे व तनुजा वडदकर यांनी सांगितली. तसेच आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे आभार रणजित वाघमारे यांनी मानले. अनिल सावरकर व अश्विनी ढगे यांनी कार्यक्रम व्यवस्थितपणे करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. maharashtra T V twenty फोरसाठी सतीश काळे, Wardha.